आता हे काय करताय श्रीधर?
ए, ह्याचा डायलॉग रेकॉर्ड.
काय आला?
बोल बोल.
बोल.
काय म्हणलं माहितीये काय?
हा, काय म्हण- बोल की बोल.
या जन्मात अवधूत केलेल्या जेवणाला नावं ठेवायची अजून कुणाची हिंमत झालेली नाही, श्रीधर माने सोडून.
हिंमत झालेली नाही. महाराष्ट्राच्या शिवरामी Amit Koravi पुन्हा एकदा नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉग मध्ये स्वागत करतो. तर विषय असा आहे की आज आमच्या रूमवर, हे रूम दाखवलं नाही तुम्हाला पहिली, म्हणजे ही रूम आमची जी पहिली खोली वन बी एच के, आणि सगळे आमचे जर आता उघडे आहेत पोरं, त्यामुळे काय दाखवू शकत नाही. तर इकडे गॅलरी आहे, बघू शकता तुम्ही, गॅलरी आहे इकडं, मोठी गॅलरी आहे. आणि बरोबर आता ही चौक आहे, बघू शकता तुम्ही. तर हा चौक म्हणजे हा मेन रोड हा मेन रोड आहे नऱ्यामधला. त्यानंतर ही खोली पुढची बघू शकता तुम्ही, हे खोली, आणि इकडं आपलं टॉयलेट आणि बाथरूम आहे. हे आपल्या इकडे किचन दिसते आपल्याला तुम्हाला.
स्वच्छ आणि सुंदर.
तर किचन जरा खराब दिसते आपल्याला. तर आज बेत होता, आज बेत होता पोरांचा की काहीतरी नवीन बनवायचं, म्हणजे चार दिवस आम्ही बघू शकता ही दम बिर्याणी करायची चालू आहे आमची. तर बिर्याणीसाठी सगळं आणलेलं सामान इकडे दिसतंय तुम्ही. इकडं कुकिंग बिकिंग सगळी चालू आहे.
आलोच नाही, आलो.
आचारी दोन तीन आहेत आपल्याजवळ, हे आपले जॉब करतात हे.
जरा हे ना आपला तो मिरची powder.
आणि ह्या ह्यांना तर तुम्ही ओळखत असाल, आत्ता जिमवर आलाय कसा दिसतोय. आणि हे आपले आचारी तुम्हाला माहित आहेत, अवधूत केसरकर.
All time chef.
हे काय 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 म्हणायचं याला, मॅरिनेट काय?
Marination.
चला आपलं काढायला आमचे.
तुमची कशाला काढू बाबा. हे अनुप आपल्या चॉपिंग करतात, चॉपिंग कटिंग करतात इथे.
Chopping master.
आणि काय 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 बघ, कांदा बटाटा नाही सॉरी टॅमॅटो.
हे टाकला.
हे नाही टाकला, हे टाकलं, हे टाकलं.
मग आजचा आपला मेनू नेमका काय आहे?
आजचा आपला मेनू आहे Top Chi बिर्याणी.
Top Chi बिर्याणी.
हम्म हम्म
गरम मसाला एकच घेऊन आलो.
थोडं समजून घ्या, आमचा जरा गॅस जरा घाण झालेला आहे, कोणी स्वच्छ करायला बघितलेलं नाही, त्यामुळे आता उद्या स्वच्छ करतो आम्ही थोडा.
दाखव दाखव.
आज जरा बिर्याणी पण केली होती.
आज घाण लावतो. ए ए ए बंडू, ए बंडू, ए.
हो हो, शिस्तात शिस्तात. अगं आमच्या हात धुतलाय ना ए वर.
एकच आहे.
स्वच्छ आणि सुंदर तुला. ओके, एकदम
आपण मधून उचलायचं होत्या ना.
पहिला याला मॅरिनेट करायचं, नंतर काय करायचं अवधूत सांगा जरा, रेसिपी सांगा जरा.
ह्याला स्मोक द्यावं काय? ह्याला तुपाचा स्मोक द्यावा, ह्याला द्यायचा असतो स्मोक.
चला
तुपाचं काय, तूप आपल्याकडे दोन बरणे आहेत, काय विषय नाही.
स्मोकला काय इंगोळ आहे काय?
आई द्यावं काय?
आता नंतर
ह्याला
कसं आहे कसं आहे हे बघा, अशी असते रूम आमची.
ह्याला स्मोक द्यायचा असतो.
जरा समजून घ्या, आता जिमवरून आलेत पोरं.
त्यांच्या मॅरिनेशन.
कसं आहे माननीय हे मुदाळगावचे सुपुत्र श्री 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 श्रीधर माने.
श्री नाही, अजून कुमार आहे.
कुमार आहे सवय, चेहऱ्यावर वाटत असा मग
अहो जरा
वाघापूरला वाघापूरला गेले त्याला.
नाही अजून. मग ते जर वाघापूरला का येणार आहे सा
मला बी तुमच्या फोनची आशा.
अशा हे मात्र काय बरोबर नाही. एकटे एकटे खा.
मग पळतच का हसते
हसते.
आम्हाला बी तुमच्या बोलत्यात.
ताटात असं भात वगैरे काढून ठेवणार आहे, कारण की जरा सुकू दे म्हणून त्यासाठी ठेवणार आहे. मी असं आमचं सामान इथं पडलेलं आहे बघा. हे बघा, हे कशासाठी वाळवायचं असं म्हणायचं ते?
हे जरा
फळफळीत व्हायला. फळफळीत तो एक दीड किलो आहे का भात? दोन किलो भात. इतर साहेब आलेले आहेत. चालायचं जमाना तसा आताचा. हा ही आमची पवनचक्की दिसायला वरती, ती एकदा फिरवली की संध्याकाळीच बंद होत्या.
मला विचार त्या फोनची आशा.
लांबडा तांदूळ हे बघा काय म्हणाला, लांबडा तांदूळ ह्यो आणलाय कसा तरी पैसे काढून तांदूळ.
लांबडा काय पाहिजे तुम्ही लांबडा पाहिजे आणि अंगासारखा बोलतो तुम्ही.
आपला का साधा तांदूळ आहे ना, वाडा कोण लाजूल
हो वडापाव
तिने झाला जरा नवीन आहे हो.
विनो गारवडी पत्र जात्यात ब्लॉग काय टेन्शन घेऊ नका.
श्रीधरने मेन्शन मारली सकाळचे कसा हस होणार नाही असं समजा लागले, त्यासाठी आम्ही आता चाललोय तांदूळ आणायला. चला तर मग तांदूळ आणूया. चला श्रीधर. तर आपले स्टँड स्टँड नाही आपल्याजवळ सोडा. अजून इथे चप्पल ठेवायला जागा आहे, चप्पल घालून जाऊया. तुम्हाला दिसते इथं लिफ्टने जायचं आहे आपल्याला, लिफ्टनं. अर
तुम्हाला मर्दा
हे माझा एच एम टी पाच किलो
पाच किलो दहा किलोचं पॅकेट आहे एच एम टी कोलम.
आपल्याला तांदूळ कमी पडून आपण म्हणून जास्त थोड्या दिवसासाठी घेतले जास्त हो. लिफ्ट क्लोज केलं नाही म्हणून आम्हाला आता पायऱ्यांवरनं चालायला लागते. इथपर्यंत आला वास. नाही बास होते रस्ता एवढा. वड वड वाट घुमवतेस की हा. इकडे बघ की, इकडे बघ की, इकडे बघ की हा.
असली असली
लय वाजलं की.
असली असली.
असली.
पाणी काय बघा.
पबजी प्लेअर
आम्हाला येत नाही हो, आम्ही नवीन नवीन चालू केलो खेळायला.
काय गेमर आहेसा तुम्ही?
हो.
कुठलं लावा
त्यात जराशी हे घाल.
हे जर का नाही श्रीधर, हेच त्या अवधूतला त्याच वेळी सांगितलं असतं एम सी ए करायच्या वेळी हॉटेल मॅनेजमेंट केला असता अवधूत. तुमचे गुरु श्रीधर, तुझा गुरु कोण सांग खरं?
रस्सा सांडायला
श्रीधर आहे ना?
कसला राधाने रेडू
श्रीधर बघ, तेव्हापासून तू कुकिंग शिकला.
हसलोय.
मग काय वेगळं वाटालय?
तो काय पण सांगतोय हो. तू मोबाईल टाकशील मोबाईल टाकशील त्यामुळे काय त्यामुळे शिजले काय मोम मोम करतोय बस.
कॅमेरा हल शिजले खाऊन खाऊन बघ कसं झाले, कसं झालंय, कसं झालंय?
ए बस.
तूप घातले बघा यात घरचं.
मदत केली.
आता ह्याच्यावर टाकायची
पैसे ठीक आहे.
भरून अजून एक भांड लावायला लागते. घुमी की घुमी वरीप की वरीप होणार आता.
हा पोरी काय एका भांड्यात काय होते?
सुट्टी नाही. अजून एक आहे जरा. चला इकडं काय चालू आहे बघा. क्वार्टर फायनल चालू आहे, स्पेन आणि जर्मनी. बारा मिनिट.
काय लागला तुझ्या?
नाही लागाय.
हे आता हे काय करताय श्रीधर?
ए हे तर डायलॉग रेकॉर्ड बोल बोल.
काय आला बोल.
काय म्हणलं माहितीये काय?
हा काय म्हण- बोल की बोल.
या जन्मात अवधूत केलेल्या जेवणाला नावं ठेवायची अजून कुणाची हिंमत झालेली नाही श्रीधर माने सोडून.
हिंमत झालेली नाही. येऊ. मीठ आहे का शेंगदाणा रे?
टाका ना आयुष्यात.
बुका आवरून लोकाच नाही बघा.
काय सांगायला कांदा टाक.
म्हणजे की वरी पे बघ हे बघ. चांगलं झाले सुट्टी ना बिर्याणी विषय नाही हा.
एक नंबर.
हा? हे नाव
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
नाव ठेवाया खा खाण्याकडे लक्ष आहे सध्या. सुट्टी नाही. आता सरळ झाले ती. बस बस अजून हाय हे जरा पुढे कर रे एवढे अजून
सगळं उभारून काय. ऋषा बांबल.
सुट्टी देऊ नका.
चला तर मग हा ब्लॉग इथेच एंड होतोय. पुढचा ब्लॉग पण इंटरेस्टिंग होणार आहे. चाललोय आम्ही फिरायला, बघू शकता तुम्ही इथे दिसतंय. चला तर मग टाटा बाय बाय.